पापलेट आला एक मोठा, तो बघा. अरे वा, एक नंबर मोठा पापलेट दिसतोय.
अरे घे आपलं. हे चल. काय रे, हे लागला जा.
हा बघा मावरा मावरा.
आला मग एका घे, एकच मार. काय
हा बघा, मगापेक्षा जरा बेस वाटतंय मावरा आहे, बऱ्यापैकी मावरा आहे मगापेक्षा.
तुझा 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 उठे, उठव उठव, तुझा उठव, तुझा उठव.
बेचकेर काय पकडता?
हे घे घे घे.
हे बघा खेकडा, खेकडा आलाय. मगाशी पण एक आलेला, आता पण एक खेकडा आलाय. आणि हा बघा पापलेट, असला मोठा पापलेट भेटलाय. हे बघा पापलेट पण भेटलाय एक. हे बघा आजच्या संपूर्ण दिवसामधील ना मासेमारीला काय मिळालंय बघा. ही एक जाळी कोलंबी भेटली आहे टायनी, ही चालू आहे, या याच्यामध्ये पण चालू आहे. आणि इकडे याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपण चाललोय खोल समुद्रामध्ये कोळंबीची मासेमारी करण्यासाठी. तर चलूया, आज तुम्हाला दाखवतो आपल्याला खोल समुद्रामध्ये कोळंबीच्या मासेमारीला किती कोळंबी मिळते ती. आपण भरपूर दिवसानंतर आलोय आहे, मिनिमम 1 ते 1.5 महिना आपल्या मासेमारीला गॅप गेला. तर आज आपण बघूया कोळंबीच्या जाळीमध्ये आपल्याला किती कोळंबी मिळते. तर चला तुम्हाला कोळंबीची जाळी लावण्यापासून तो ओढताना दाखवतो किती मासली मिळते ती. तर चला पहिले जाळी लावून घेऊयात आपण कोळंबीची. हे बघा मित्रांनो, आता ना आपण डोल लावायला सुरुवात केली आहे. इकडनं चक्रू आता तुम्हाला दिसत असेल, डोल टाकतो इकडनं. पहिले व्यवस्थितरित्या आपल्याला डोल लावायचे आहे. डोल कशा पद्धतीने लावतो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सोड. हे बघा, ही चैन आहे. काय काय डोलला शिस्ता असतो, काय काय डोलला चैन असतो. आणि या साईडला ही फरा बोलतो आपण याला. बघा, ह्याला गोला लावलेला आहे एक. हे बघा, इकडनं आपण इंचामधून दोर सोडतोय, तुम्ही बघितलात. इकडनं या साईडून पाठीमागून आपले पाठ देखील गेलेले आहेत. आणि या अशा मार्किंग आहेत सर्व.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपली डोल आहे ना फायनली लावून झाली आहे. कशा पद्धतीने डोल लावता ते मी तुम्हाला दाखवली आणि किती दोर सोडतो आपण ते आपल्या अंदाजावरती असतो, कारण जेवढ्या पाण्यामध्ये आपण येऊ ते आपल्याला अंदाज लागतो, त्या अंदाजावरती आपण दोर सोडायचा आहे. तर आम्ही या दोर सोडलेला आहे, पाठीमागे डोलसुद्धा लावून झालेली आहे. तर आता मिनिमम आपण बघूया 1 किंवा 1.5 तासानंतर आहे ना डोल उचलायला घेऊ. तर आज आपल्याला समजणार आहे 1 किंवा 1.5 तासानंतर डोल उचलल्याच्या नंतर किती त्या डोलीमध्ये आपल्याला कोळंबी मिळते ती. तर चला जेव्हा डोल उचलतो ना तेव्हा तुम्हाला दाखवतो किती मावरा येणार आहेत आपल्याला. तर हे बघा आता ना आपण डोल ओढायला सुरुवात करतोय. आपण आता डोल घेतली मिनिमम 1.5 तासाच्या नंतर डोल ओढायला घेतली आहे, 1-1.5 तासानंतर. आपण असे बघितलं ना तिकडे पाट लावलेले आहे, पाट आता वरती येतात आहेत, इंजामध्ये दोर कवळतोय. हे बघा दोन्ही साईडचे पाट आहेत ना हे आता वरती आलेले आहेत. आणि आता चालू आलो आहे ना डोल वरती उठायला सुरुवात केली. आपण बोट चालवतोय, डोल उठायला सुरुवात केली आहे. हे बघा इकडे साईडला दोन गोले आहेत ना म्हणजे भूत, हे तुम्हाला दिसत असतील. आता डोल ओढायला घेतो आपण. हे बघा डोल ओढायला सुरुवात केली आहे. या साईडला पप्पा आणि चक्रूदादा आहेत आणि या साईडला मी डोल ओढतोय. आणि वरती आपल्याला जेलीफिश पण बरेच दिसतात आहेत. आतापर्यंत 5-6 जेलीफिश दिसले तरी वरती. हे बघा आता इकडनं पूर्ण चेन आहे ना ती संपूर्ण उठेल आणि त्यानंतर मग आपले जो मावरेचे जे डोल असते म्हणजे मुंडा असतो तो मुंडा नंतर ओढून घेणार आपण. ही बघा चेन संपूर्ण ओढून घेतली आहे. वड हे घे. अहो इकडे जेलीफिश दिसत असेल तुम्हाला पाण्यामध्ये, जेलीफिश पण आलेत आहेत. वड. हे बघा आता आहे ना जो काय मावरा आहे ना तो आपल्याला समजणार आहे. आता डोल पूर्ण आता आतमध्ये येईल मुंडा, तर मुंडा आपल्याला पुढे न्यायचा आहे. घे ओढून.
हे बघा पूर्ण मावरा आहे ना पुढे आणतोय आहे. हे बघा आता समजेल आपल्याला इथे मावरा काय आलाय तो. घे कपो लाव,
काय कपो कपडा उचल ना, उचल काय ते मारून
उचल घे,
आणि उठा
उचल.
हला बाय
बघा मावरा बघा, जर सोड. या मावऱ्याचा मुंडा वरती घेतला आपण आतमध्ये. आता बघूया याच्या आतमध्ये काय मावरा आहे तो. भरपूर कचरा भरपूर दिसतोय याच्यामध्ये, सांगण्यासारखा मावरा नाही दिसत आहे. भरपूर दिवसानंतर आलेलो. बापरे बघा कोलंबी पण आहे याच्यामध्ये, पण कचरा भरपूर आहे.
तुझा उठव, तुझा तुझा तुझा
के किरवा गेला खेकडा. हा बघा कोलंबी आणि हा काला खेकडा आलाय. आणि मावरा बघा एवढा सांगण्यासारखा मावरा नाही, याच्यामध्ये कचरा भरपूर आहे. हा बघा मावरा बघा, कोलंबी वगैरे आहे. तर मित्रांनो बघितलं आपल्याला पहिल्या डोलला एवढा मावरा भेटला आहे. तुम्हाला मावरा साफ केल्याच्या नंतर मी दाखवीनच किती आपल्याला मावरा निघतोय तो पूर्ण संपूर्ण. तर आता दुसरी डोल टाकतोय, त्या दुसऱ्या डोलला बघूया आपल्याला काय मिळतंय. तर दुसरी डोल पण टाकायची आपल्याला, दुसरी डोल टाकायला घेऊया आपण आता. हे बघा आता ना आपण दुसरी डोल टाकायला सुरुवात केली आहे, दुसरी डोल टाकतोय. टाक. हे बघा इकडनं चेन सोडली. पहिले आपण व्यवस्थितरित्या डोल लावून घेणार आहोत.
हे बघा, दुसरी पण डोल लावून झाली आपल्या इकडे. इकडनं आता पाठ सोडायचे परत खालती. ती बघा पाठीमागे ना आपली दुसरी डोल पण आपण सोडली आहे. दुसऱ्या डोलला आपल्याला थोड्या वेळाने समजेल ओढल्याच्या नंतर 1-1.5 तासानंतर काय मावरा आहे. तर पहिल्या डोलीचा तुम्हाला मावरा दाखवतो. याच्यामध्ये ना जास्त आपण पाला पाचोला म्हणतो ना ते जास्त आहे, म्हणजे घाण भरपूर आहे. कोलंबी वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा, याला चालू चोलट बिलट आहे त्याच्यामध्ये, चोलट आहे इकडे, चालू आहे, चैती मावरा आहे, पण जास्त करून आहे ना कचराट मावरा आहे, इचाडी वगैरे आहे जास्त करून. भरपूर दिवसानंतर आलेलो. कोलंबी बघूया आता किती निघते ते याच्यामधून. तर शॉर्टिंग करायला बसतो आता, आणि शॉर्टिंग केल्याच्या नंतर म्हणजे मावरा साफ केल्याच्या नंतर दाखवणार आहे तुम्हाला संपूर्ण मावरा या पहिल्या डोलीमधून किती निघतोय. तर हे बघा आता ना इकडे सर्व मावरा शॉर्टिंग करून झालं आपलं, म्हणजे निवडून झालेलं आहे. आणि पहिल्या डोलीचा मावरा बघा काय काय निघालाय. तर हे बघा या साईडला चालू आहे, तरी पण 8-1 किलो चालू आहे, 7-8 किलो, 8-9 किलो तरी पण कोलंबी म्हणजे टायनी आहे. बघा ही टायनी आहे. आणि या साईडला डोमा मादेली सर्व मिक्स मावरा आहे. आणि या साईडला बारीक कोलंबी, आमच्याकडे पोचकाट म्हणतात. तर हे पहिल्या डोलीचा मावरा मिळाला आहे आपल्याला. आणि दुसरी डोल आहे ना ती आपली पाठीमागे इकडे टाकलेली आहे. बघितलं ते बघा एवढं सारं मावरा भेटलंय पहिल्या डोलीला. कचरा भरपूर होता पहिल्या डोलीचा मावरा, कारण भरपूर दिवसानंतर आलेलो आज मासेमारी करायसाठी. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला पहिल्या डोलीला ना तरी पण मावरा आहे ना ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला किती मावरा भेटला आहे तो. तरी पण चालू असेल ना ती 7-1 किलो चालू आहे, 7-8 किलो, 7-1 किलो चालू होईल. टायनी आहे ती 8-9 किलो टायनी आहे आणि मिक्स मावरा आहे थोडाफार. तर भरपूर दिवसानंतर आलेलो या मासेमारीला, कोलंबी मासेमारीला. तर आपल्याला बऱ्यापैकी थोडाफार मावरा भेटला आहे. आता बघूया दुसऱ्या डोलीला आपल्याला बऱ्यापैकी भेटतंय काय. तर चालू भेटली ना चैती, आमच्याकडे चालू म्हणतात, तुमच्याकडे भरपूर इकडे चैती चालू अजून विविध प्रकार आहेत. तर चालू भेटली ना की काय वाटत नाही, म्हणजे डिझेल वगैरे खर्च असतो ना तर सुटून जातो त्याच्यामध्ये. डिझेल किंवा नोकर असतात त्यांचे पैसे द्यायचे असतात, ते पैसे डिझेल चालू भेटले ना तर सुटतात. कारण टायनी आपण बघितलं टायनीला एवढा पण भाव नसतो, कारण आता सध्या तरी महागाई वाढलेली आहे भरपूर. तर आता आहे ना आपण दुसरी डोल उचलायला सुरुवात करणार आहोत. तर दुसऱ्या डोलला तुम्हाला दाखवतो काय मासली भेटते. तर हे बघा, आता ना आपण दुसरी डोल ओढायला सुरुवात केली आहे. आपण बघतोय इंचामध्ये दोर येते इकडनं, आणि इकडनं पाठीमागून आता पाठ येतील. हे बघा या साईडून ना आपले पाठ आलेले आहेत आणि आता डोल ओढायला सुरुवात करतो आपण.
हे बघा, हे पायकास आहेत पहिले, दोन साईडला पायकस असतात, असे चार पायकस आहेत. साईडला आपल्या गावातल्या बोटी पण आहेत ना, ते पण डोली उचलतात आहेत. हे पहिले चेन ओढून घेऊया आपण. चेन आली, हे इकडे चेन आपली पूर्ण वरती आली आहे. आणि आता डोल ओढायची आहे आपल्याला, मुंडा ओढायचा आहे. हे बघा आता आपला मावरा आहे ना, तर सर्व मुंडा आहे तो पुढे घेतो आता ओढायसाठी. डोल ओढून झाली आपली आहे. आणि मावरा बघूया आता काय आहे तो ओतून. हा बघा मावरा, मागासारखा सेम मावरा आहे. पापलेट आला एक मोठा, तो बघा. अरे वा, एक नंबर मोठा पापलेट दिसतोय.
किती महावरावर आई तिकडं मला मेघा जमात घे
मोठा पापलेट पण बघायला भेटला याच्यात. मागासारखा सेम मावरा आहे. इकडे सोडून घेतोय सर्व. वत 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 तिकडं ढकल ढकल. हा बघा, मगापेक्षा जरा बेस वाटते मावरा आहे, बऱ्यापैकी मावरा आहे मगापेक्षा.
तुझं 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 उठव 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 तुझं उठव.
बेचकेर काय पकडता हो?
ए के
हे बघा खेकडा, खेकडा आलाय. मगाशी पण एक आलेला, आता पण एक खेकडा आलाय. आणि हा बघा पापलेट, कसला मोठा पापलेट भेटलाय. हे बघा पापलेट पण भेटलाय एक. आणि दुसऱ्या डोलीचा मावरा बघा किती आहे, मागासारखाच मावरा आहे. याच्यामध्ये चैती बीती आहे.
बघा पापलेट, कोलंबी, खेकडा विकडा सर्व आला, मिक्स मावरा वगैरे. तर मित्रांनो आपण दुसरी डोल ओढली. दुसऱ्या डोलला तुम्हाला दाखवणार आहे किती मावरा निघणार आहे त्याच्यामध्ये. मगाशी दाखवलं तसं दाखवणार आहे किती कोलंबी निघते ती. तर आता पहिले आपण तिसरी डोल टाकून घेऊया आणि तिसऱ्या डोलला पण बघणार आहोत थोड्या नंतर, 1-1.5 तासानंतर किती मावरा भेटणार आहेत. तर चल तिसरी डोल टाकून घेऊया, तुम्हाला दाखवतो नंतर मावरा किती भेटलाय तो आपल्या दुसऱ्या डोलीला. हे बघा आता ना तिसरी डोल टाकायला सुरुवात केली आपण आहे.
मास मास मास
सोड शिसा सोड. हे बघा तिसरी डोल सोडतोय, तिसरी डोल. हे बघा इथे आता डोल सोडलेली आहे आणि इकडनं आता पाट सोडतोय. हे बघा या इंचातून दोर सोडला ना की पाट ऑटोमॅटिक जाईल खालती. हे बघा दोर सोडतो आपण आणि इकडनं पाट खालती गेले. ते बघा तिकडे ना पाठीमागे आता आपले डोल टाकून झाली आहे, तिसरी डोल आहे ही. ही डोल झाल्याच्या नंतर मग आपण बाजाराला जाणार आहोत, म्हणजे घरी जाणार आहोत. आणि हे बघा हे इकडे सर्व आजची मासली दुसऱ्या डोलीची. आणि हा चिखल आलाय ना, चिखल पहिले धुवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण कोलंबी आहे, चिखल धुवून घ्यायचा आहे. आणि हा बघा कसला मोठा साईजचा पापलेट पण भेटला आहे. हा बघा मोठा पापड भेटला आहे. आणि याच्यामध्ये कोलंबी मगापेक्षा जरा चांगली आहे, कोलंबी मगापेक्षा जरा जास्त दिसते कोलंबी आहे. तर बऱ्यापैकी आहे ना कोलंबी, या डोलीमध्ये बऱ्यापैकी जरा कोलंबी आहे. तर आता शॉर्टिंग करायला बसतो आम्ही. तर इकडे आता शॉर्टिंग करायला बसतोय, मावळा निवडतोय, तुम्हाला दाखवणार आहे निवडल्याच्या नंतर किती कोलंबी निघाली ते. ते पहा आता ना आपले दुसऱ्या डोलीचं मावरं निवडून झालेलं आहे, म्हणजे शॉर्टिंग करून झालेलं आहे. आणि बघा मगाच्या एवढीच आपल्याला कोलंबी भेटली. आता पण 7-8 किलो कोलंबी आहे टायनी, चालू पण 7 ते किलो चालू आहे, म्हणजे चैती. इकडे मांदेली वगैरे काढलेली आहे. आणि बघा इकडे बारीक पोचपाट आहे. तर हे आत्ताच्या दुसऱ्या डोलीच्या मावरा आपल्याला भेटलेलं आहे. तर तुम्हाला दाखवलं दुसऱ्या डोलीला आपल्याला किती कोळंबी भेटली ते. आणि तिसरी डोल पाठीमागे टाकली आहे. तर आता डोल ओढायचा टाइम झाला आपला, तरी पण एक तासानंतर, 1-1.5 तासानंतर परत एकदा डोल घेतो आपण आहे. तर बघूया या डोलला काय मावरा भेटतोय आहे. तेव्हा शेवटची आणि तिसरी डोल ओढायला घेतली आपण आहे. आणि बघा इकडे पाट पण वरती आलेच आहे. इकडे पायकच ओढायला सुरुवात केली आता. हे बघा कोलंबी लागली, बघा हे बघा कोलंबी.
हे बघा, इकडे चेन पण ओढून घेतली आता, गोला पण आतमध्ये आला इकडे.
मारतो रे पातळ वरचा.
हे बघा, लेप पण लागली आहे, लेप.
हा.
हे बघा मावरा इकडे वळतोय आहे, कारण चिखल आहे त्यामध्ये धुवून घेते हा चिखल. हा बघा चिखल, मावऱ्यामध्ये ना चिखल आहे त्यामुळे धुवून घेतोय. हे बघा मावरा आहे ना, आता पुढे घेतो वाढायला. आता मुंडा आलाय बघा, मुंड्यामध्ये मावरा आहे बघा. हा बघा मावरा, आता हा मावरा घेणार आहोत आपण वरती. चल या,
तू सारखं बघ, तू सारखं बाबू.
आता आलाय ना, घे घे. हा बघा मावरा, हा बघा शेवटच्या डोलीचा मावरा बघा, तिसऱ्या डोलीचा मावरा हा. हा बघा शेवटच्या डोलीचा मावरा. हा बघा मावरा बघा, बऱ्यापैकी कोलंबी आहे बघा, पूर्ण साप मावरा आहे, पहिल्यासारखा कचराट मावरा नाही, साप मावरा आहे. कोलंबी वगैरे बघा. आणि बघा मनेरी बिनेरी पण आहे याच्यामध्ये, चालू बिलू जिवंतच आहे बघ कोलंबी. तर मग आता घाण येते ना, त्यामुळे कोलंबी आहे ना जास्त करून डोलीमध्ये मरत होते, आता जिवंत कोलंबी दिसते पूर्ण. ही बघा तिसऱ्या डोलीचा मावरा. तर मित्रांनो बघितला तुम्ही, तिसरी डोल पण आपण घेतलेली आहे, ती तुम्हाला शॉर्टिंग करतो आम्ही आणि आता जातोय बंदरामध्ये, तर तुम्हाला दाखवतो नंतर किती मावरा भेटलाय तो. तर चला बंदरामध्ये जाऊया आपण. हे बघा आता ना आम्ही आता bankot च्या खाडीमध्ये आम्ही एंट्री करतोय. ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल इकडे velas आहे आणि त्या साईडला हरिहरेश्वर आणि इकडे गावातल्या सर्व बोटी आहेत ना, आता आम्ही आतमध्ये टाकतोय. हे बघा आपली शॉर्टिंग करून झाली, आपल्याला एक जाली भर ना एवढी एवढी कोलंबी होती, ती कोलंबी याच्यामध्ये आपण ओतली. आणि बघा ही थोडीशी चालू भेटली आहे, 5-1 किलो चालू आहे याच्यामध्ये. आणि बघा आजच्या दिवसात तुम्हाला किती कोलंबी भेटली ना हे तुम्हाला मी दाखवतोय. बघा ही एक जालीभर आहे ना पूर्ण टायनी भेटली आहे. आणि बघा इकडे चालू भेटली आहे आणि ह्याच्यामध्ये एक जालीभर पूर्ण चालू आहे, म्हणजे नाही नाही करून चालू आपल्याला 18-1 किलो तरी चालू आहे, 17-18 किलो चालू आहे. आणि ही कोलंबी आहे, कोलंबी तरी पण 15-1 किलो कोलंबी असेल. आणि बघा हे पोचकाट आहे आणि इकडे ढोमा वगैरे या साईडला मिक्स मावरा सर्व.
हो, खाली खाली.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपल्याला आजच्या मासेमारीला, कोलंबीच्या मासेमारीला किती कोळंबी भेटली. तर मित्रांनो, आपण भरपूर दिवसानंतर आलेलो कोळंबीची मासेमारी करायसाठी आणि आपल्याला थोडीफार का होईना पण थोडेसे मासे भेटलेत आहेत. तर आपल्याला ना आजपासून रोज यायला लागणार आहे, कारण का माहिती आहे, आपल्याला आपलं पोट भरण्यासाठी आहे ना ही मासेमारी करायला लागते. आपल्याला दिवसाला 500 कधी 200 असे रुपये भेटतात. तर हे नाईलाजाने आम्हाला मासेमारी करायला लागते कोलंबीची आहे. तर कोलंबीच्या मासेमारीला आलेलो बघितलात, तर आपल्याला किती कोलंबी भेटली हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेणेकरून सर्व आपल्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.